महार वतन जमीन गैरव्यवहार प्रकरणी सुरू असलेल्या उपोषणास आमदार तनपुरे यांची भेट. शिर्डीचे अपर जिल्हाधिकारी कोळेकर यांना उपोषणास भेट देऊन निर्णय घेण्याची सूचना आमदार तनपुरे यांची सूचना. अहमदनगर जिल्ह्यातील राहाता तालुक्यातील कोल्हार बुद्रुक येथील महार वतन ज- जमिनीचे बेकायदेशीर हस्तांतरण व बेकायदेशीर बांधकाम या संदर्भात मूळ महार वतनदार यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी युवा आमदार प्राजक्त तनपुरे यांनी उपोषणास पाठिंबा दर्शवून मूळ महार वतनदार उपोषणकर्ते नाना लोखंडे व प्रसाद लोखंडे व इतर महार वतनदार यांना शासकीय स्तरावरून न्याय मिळवून देण्याचं आश्वासन दिलं. दोन दिवसांपासून महसूल प्रशासनानं पाठ फिरवल्याबद्दल आमदार तनपुरे यांनी खेद व्यक्त केला. प्रसंगी अपर जिल्हाधिकारी कोळेकर यांना उपोषणास भेट देऊन कायदेशीर तरतुदीनुसार महार वतन जमीन बेकायदा हस्तांतरण प्रकरणात निर्णय द्या अशा सूचना आमदार तनपुरे यांनी दिले. राहाता तालुक्यातील कोल्हार बुद्रुक येथील महार वतन जमिनीचे बेकायदा हस्तांतर प्रकरणी जिल्हाधिकारी शिर्डी शर्तभंगाची कारवाई न करता बिल्डरला जमिनीची विल्हेवाट लावता यावी यासाठी आदेश पारित केलाय. मौजे कोल्हार येथील गाव नोकर इनाम वर्ग सहा व महार वतन जमिनीचे बांधकाम हटविण्यात यावे. महार अनधिकृत वतन जमीन बेकायदा हस्तांतरण प्रकरणी कारवाई करून जमीन रिस्टोअर करावी. अधिकाऱ्यांवर बेकायदा आदेशाची उच्चस्तरीय चौकशी होऊन अॅट्रॉसिटी भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यातील तरतुदींनुसार गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे. साखळी उपोषणात गोविंद लोखंडे, पप्पू लोखंडे, नितीन लोखंडे, रंजन लोखंडे, अमोल लोखंडे, बाळासाहेब दयानंद लोखंडे, चंद्रभान लोखंडे, सतीश चक्रे, भाऊसाहेब लोखंडे, रामभाऊ लोखंडे, संदीप चक्रे, दीपक चक्रे, सुरेश लोखंडे, संदीप लोखंडे, धनंजय लोखंडे, अशोक लोखंडे, सुभाष लोखंडे, तुषार लोखंडे सहभागी झाले होते. एस आर बी न्यूजसाठी संतोष बोरुडे, कोल्हार.
कोल्हार बुद्रुक या ठिकाणी महार वतन जमिनीसंदर्भात जो शर्तभंग झालेला आहे त्या शर्तभंगाच्या कारवाईसाठी या ठिकाणी नानासाहेब लोखंडे आणि प्रसाद लोखंडे हे या उपोषणास बसलेले आहेत. शासकीय स्तरावरून प्रशासकीय जे अधिकारी आहेत ते महार वतन जमिनीसंदर्भात कुठल्याही प्रकारचे योग्य तो निर्णय घेत नाहीत आणि त्यामुळे सर्वसामान्य संपूर्ण महार समाजाच्या जमिनीसंदर्भात हा प्रश्न राज्यामध्ये उपस्थित झालेला आहे. या स्थानिक उपजिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी यांनी या प्रकरणामध्ये लक्ष घालण्याची गरज आहे, परंतु शासकीय स्तरावरून महार वतनी जन जमिनीसंदर्भात जे बेकायदेशीर दस्त नोंदले गेले ते रद्द होत नाहीत, यांच्या नोंदी रद्द होत नाही आणि सर्वसामान्य महार वतनी लाभार्थीवर या ठिकाणी एक प्रकारे शासनाकडून अन्याय चाललेला आहे. महसूल मंत्री व पालकमंत्री यांच्या तालुक्यामध्ये हा प्रकार होणं अतिशय निंदनीय आहे. मी महसूल मंत्री यांना विनंती करतो की महार वतनी संदर्भात, महार वतन जमीन संदर्भात जे चुकीचे निर्णय होत आहे अशा निर्णयामध्ये आपण हस्तक्षेप करून सर्वसामान्य महार वतनी जमिनीच्या मूळ मालकांना न्याय द्यावा आणि या तालुक्यामध्ये जो महार वतनी जमिनी संदर्भात अन्याय होत आहे तो अन्याय दूर करावा. प्रशासकीय स्तरावर जे अधिकारी यामध्ये दुर्लक्ष करीत असेल त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, जेणेकरून भविष्यामध्ये या वतनी जन जमिनी संदर्भात शासकीय अधिकारी आपल्या पदाचा दुरुपयोग करणार नाही व खबरदारी घेतली जाईल. तेव्हा आपण या स्तरावर सर्वच पदाधिकाऱ्यांनी ज्या स या संदर्भात जे जबाबदार आहेत त्यांना सूचना देऊन या महारवतनी जमिनीचा प्रश्न मार्गी लावावा.
आज कोल्हार बुद्रुक इथं काही <clears throat> जुन्या काही महारवतनाच्या जमिनीच्या खरेदी विक्री संदर्भातले जे काही पूर्वीच्या काळामध्ये काही चुकीच्या पद्धतीने निर्णय घेतले गेले होते अशी उपोषणकर्त्यांची या ठिकाणी तक्रार आहे आणि त्यावेळेस शर्तीचा भंग करून काही व्यवहार झालेले आहेत आणि त्याचे आता पुन्हा काही ठिकाणी खरेदी विक्रीचे व्यवहार झाले. त्या संदर्भात इथे आंदोलनकर्ते आज उपोषणाला बसलेले आहेत की जे काय बेकायदेशीर झालेलं असेल त्याचं पुन्हा त्या ठिकाणी वतनदारांना पुन्हा जमीन मिळाली पाहिजे अशा आशयाची त्यांची मागणी आहे. त्यांचं या ठिकाणी संविधानिक मार्गाने न्याय मार्गाने उपोषणाला देखील ते बसलेले आहेत. परंतु माझ्या माहितीप्रमाणे आता कालपासून उपोषण चालू आहे. एकाही जबाबदार महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी भेट दिलेली दिसत नाहीये. मी आता अपर जिल्हाधिकाऱ्यांशी देखील ब चर्चा केली की जर का काही माणसं न्याय्य मागण्यांकरता लोकशाही मार्गाने संविधानिक पद्धतीने जर आंदोलन करत असतील, कोणालाही त्रास न होता त्यांचं गारणं तरी ऐकून घेतलं पाहिजे आणि जे काय न्याय्य आहे त्या पद्धतीनं खरं विषय पुढे हाताळला गेला पाहिजे. आणि म्हणून आता त्यांनी सांगितले मला की तहसीलदार वगैरे त्यांची मागणी ऐकून घेण्याकरता येतील, परंतु मात्र दोन दिवसापासून इथं महिला वर्ग देखील मोठ्या प्रमाणात आपण बसलाय बघ बघताय बसलेला आहे. कमीत कमी गाऱ्हाणं काय आहे हे शासनाने ऐकून तरी घेतलं पाहिजे आणि पुढे त्याच्यावरती यथोचित न्याय, आम्ही म्हणत नाही काय बेकायदेशीर करा, जे काय कायद्याच्या मार्गाने योग्य असेल ती कार्यवाही त्या ठिकाणी झाली पाहिजे. त्यांचं म्हणणं आहे की कुणाला तरी बिल्डरला परत खरेदी झालेलं आहे, त्याच्यावरती बांधकाम परवानग्या नसताना बांधकाम चालू आहे, असं असेल तर मोठी गंभीर बाब आहे. याचा काय असेल ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर या ठिकाणी बोलतोय. देशातल्या संविधान आता कुठं चाललंय तर मी त्याच्या विषयापर्यंत जाणार नाही, पण मात्र संविधानिक पद्धतीने जे योग्य असेल ते इथं केलं पाहिजे आणि आंबेडकरी म्हणजे त्या चळवळीतल्या लोकांना या ठिकाणी न्याय त्या ठिकाणी मिळावा एवढीच माफक त्या ठिकाणी अपेक्षा आहे.
खूप छान सर.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.